नमस्कार मंडळी, मी निषाद सुरेश पाटील, तालुका भिवंडी, गाव खारबाव येथून हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. आणि हा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा एक विशेष कारण आहे आणि ते विशेष कारण आहे शीतल अशोक म्हात्रे. शीतल अशोक म्हात्रे या काँग्रेसमधल्या एक कार्यकर्ते आहेत आणि सध्या त्या काय करतायत, भि मुंबईमध्ये ठिकठिकाणी जाऊन भ्रष्टाचाराच्या विरोधात व्हिडिओ रेकॉर्ड करत आहेत की कुठे भ्रष्टाचार चालू आहे, कोणी काय भ्रष्टाचार केला आहे, कुठल्या नगरसेवकाने काय काम केलं आहे, नाही केलं आहे, या सगळ्या या सगळ्याचा एक व्हिडिओ तयार करून ते फेसबुकवर, इंस्टाग्रामवर पोस्ट करत आहेत. पण हे सगळं करताना त्या एक गोष्ट विसरल्या आहेत आणि ते हे की तिच्या बापाने म्हणजे अशोक लक्ष्मण म्हात्रे आणि तिची आई रश्मी अशोक म्हात्रे, अरे नाही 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 रश्मी मथुरादास संपत. <laughs> आता तो पण एक वेगळा किस्सा आहे की हे दोन नावं कशी आली, तर ते आपण नंतर बोलू. पण हे दोघे जण मिळून त्यांच्याच घरामध्ये भ्रष्टाचार करत आहेत. त्यांनी त्यांच्याच घरामधल्या वारसांचे नाव प्रॉपर्टीमधनं काढून टाकलेले आहेत आणि त्याचा एक त्यांचा एक वारस म्हणून मी आहे. म्हणजे माझी आई ही अशोक म्हात्रेची बहीण आणि माझी आई गेल्यानंतर त्यांनी एक पत्र तयार केलं ज्याला रिलीज डीड म्हणतात आणि त्या रिलीज डीडमध्ये माझ्या आणि माझ्या भावाच्या नावाच्या पुढे पालनकर्ता लिहिलं आणि त्या प्रॉपर्टीतनं आमचं नाव काढून टाकलं. आता या गोष्टीची भनकही आम्हाला नव्हती आणि जेव्हा आम्ही हा सगळा प्रकार शोधला तेव्हा आम्ही कोर्टात केस टाकलेली आहे. ती केस चालू आहे सध्या, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. पण ह्या सगळ्याबद्दल शीतल अशोक म्हात्रेला काय बोलायचं आहे त्यांनीच प्रथम ते बोलावं. जर का ती भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये बोलते आहे तर तिच्या बापाने, तिच्या आईने पण भ्रष्टाचार केलेला आहे, तर त्या भ्रष्टाचाराबद्दल तिने पहिले बोलावं. कारण की समाजसेवा ही घरातून सुरू होते. तुम्ही बाहेर जाऊन अख्खं घर साफ कराल पण तुमच्या घरात घाण पडले त्याला काय अर्थ राहत नाही. तर तिने सर्वप्रथम तिच्या घरात जो भ्रष्टाचार चालू आहे त्याच्या विरोधात मोहीम राबवावी आणि मग बाहेर जाऊन तिने समाजसेवा करावी. मला एवढंच बोलायचं आहे. बाकीचं पण भरपूर काय बोलायचं आहे, पण सध्या आपण या विषयावरच बोलू आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याबद्दल व्हिडिओ नक्कीच टाकेन मी. पण सध्या एवढंच आहे मला बोलायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.